सहाव्या शतकात म्यानमार, अफगाणिस्तान, इराण आणि मेसोपोटेमिया यांसारख्या विविध देशांमध्ये व्यापाराची भरभराट तर झालीच आणि इम्पोर्टच्या प्रमुख वस्तूंमध्ये सोने, लॅपिस लाजुली, जेड, चांदी इत्यादींचा समावेश होता आणि एक्सपोर्टच्या वस्तूंमध्ये तयार हस्तकला, कापड वस्तू, चंदन आणि मोती यांचा समावेश झाला. व्यापाराचा पुढचा अध्याय इस्लामी व्यापारामुळे झाला. सातव्या शतकामध्ये नवीन धर्म त्यांच्या अरबी केंद्रस्थानापासून सर्व दिशांना पसरला, तसाच व्यापारही झाला. मुस्लिम व्यापाऱ्यांनी भूमध्यसागरीय आणि हिंदी महासागरच्या व्यापारावर आधीपासूनच वर्चस्व गाजवले होते. नंतर ते पूर्वेकडे इंडोनेशियापर्यंत आढळून आले, जो कालांतराने मुस्लिम बहुल देश बनला. पश्चिमेला मुरिश स्पेनपर्यंत पोहोचला. त्या मध्ययुगात इस्लामिक व्यापाराचे मुख्य केंद्र मसाला होते. रेशीम विपरीत प्राचीन काळापासून मसाल्यांचा व्यापार प्रामुख्याने समुद्रमार्गे तर होत होताच, परंतु मध्ययुगीन काळापर्यंत हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे मुख्य केंद्र बनले होते. त्यातील प्रमुख म्हणजे इंडोनेशियामधील मुलुक बेट. मसाला बेटांमधील लवंगा आणि जायफळ हे अत्यंत महाग होते आणि युरोपमध्येही त्यांची मागणी जास्त होती. आठव्या शतकात पूर्व आफ्रिकन किनाऱ्यावर अरबांच्या स्थलांतरामुळे किनाऱ्यालगत व्यापार तर सुरू झालाच. या व्यापारामुळे मोगादिश, मोम्बासा आणि किल्वा यांसारख्या किनारी बंदर शहरांचा विकास करण्यात मदत झाली. नवव्या शतकात आंतरराष्ट्रीय व्यापाराचे स्पष्ट चित्र समोर येऊ लागले. इटालियन शहर राज्यांनी बायझंटाईन साम्राज्याच्या नाममात्र शासनाखाली भूमध्यसागरीय व्यापार नेटवर्क, विशेषतः व्हेनिस आणि अमाल्फी शहर ताब्यात घेण्यास सुरुवात केली, जी नंतर पिसा तसेच जिनोवा आणि दक्षिण इटलीमधील बंदरे यांना सामील झाली. अरब जगात आणि युरोपमध्ये व्यापार केलेल्या वस्तूंमध्ये मसाले, परफ्यूम, सोने, चांदी, चामड्यांच्या वस्तू, प्राण्यांची कातडी आणि लक्झरी कापड, विशेषतः रेशीम यांचा समावेश होता.